बघू शकता इथे गरमागरम असे शेपूच्या भाजीचे भजी तयार झालेले आहेत. तर तुम्ही आजपर्यंत शेपूच्या भाजीचं कालवण, त्याच्या वड्या किंवा त्याची सुकी भाजी खाल्लेली असेल तर या पद्धतीने एकदा शेपूच्या भाजीचे भजी नक्की ट्राय करून बघा. तर शेपूच्या भाजीचे भजी ही रेसिपी मी कशी बनवली आहे आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत शेपूच्या भाजीचे भजी कसे बनवायचे. तर इथे बघू शकता शेपूची भाजीची पेंडी मी अर्धी घेतलेली आहे. तर ही भाजी निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे या भाजीचे मी मूळ काढून टाकलेले आहे. पूर्णपणे अशी वरची भाजी घेतलेली आहे किंवा तुम्ही पानेही खुडून घेऊ शकता. तर इथे मी पानेही खुडून घेतलेले आहेत. पाने अशी मोठी आणि साईडची पानं घ्यायची, छोटी छोटी घ्यायची नाहीत पानं, अगदी मोठी मोठी अशी घ्यायची आहेत. तर आता आपल्याला शेपूच्या भाजीचे भजी बनवायचे आहेत. तर इथे मी शेपूची भाजी घेणार आहे. तर शेपूच्या भाजीचं पूर्ण हे मी पान घेतलेलं आहे. तर या पानाला आपण आता गाठ कशी मारतो त्या पद्धतीने गाठ मारून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे या पद्धतीने गाठ तयार करून घ्यायची. आता सर्व पानांची या पद्धतीने गाठी मारून घेऊया. तर इथे बघू शकता शेपूच्या पानांना मी सिंगल एक गाठ मारून घेतलेली आहे. अगदी अलगद हाताने गाठ मारून घ्यायची, कारण या शेपूच्या भाजीचे देठे तुटणार नाहीत याची काळजी घेऊन गाठ मारून घ्यायची. तर इथे सर्व गाठी मारून घेतलेल्या आहेत. तर शेपूची भाजीचे भजी ही अगदी रेसिपी मजेदार आणि युनिक ही रेसिपी आहे. भजी बनवण्यासाठी इथे मी काही मोजकं साहित्य घेतलेलं आहे. या मोजक्या साहित्यामधून आपण शेपूच्या भाजीचे भजी बनवणार आहोत. तर इथे मी 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, लसूण मिरचीचा 1 चमचा ठेचा, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली, चवीनुसार मीठ, पाव चमचा सोडा, पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद. आता हे सर्व साहित्य एका बाउलमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी एक रिकामा बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये टाकूया बेसन. आता राहिलेले हे सर्व साहित्य टाकून घेऊया.
इथे आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. सुरुवातीला हे कोरडे पदार्थ मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करूया. इथे मिक्स करून झालेलं आहे. भजी कुरकुरीत होण्यासाठी इथे आपल्याला 2 चमचे तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तर इथे मी तांदळाचं पीठ टाकते. आता पाणी टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करायचं. बघू शकता इथे लागेल तसं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर या पिठाची कन्सिस्टन्सी बघूया. बघू शकता या पद्धतीने मी तयार करून घेतलेलं आहे. अगदीच पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियममध्ये असं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. जेणेकरून हे बॅटर शेपूच्या भाजीला चिकटून राहील या पद्धतीनं तयार करून घ्यायचं. आता आपण शेपूच्या भाजीचं भजी बनवून घेऊया. तर इथे गाठ मारलेलं एक एक पान घ्यायचं, या बॅटरमध्ये बुडवून घेऊया. पूर्णपणे भाजीला बॅटर लावून घ्यायचं. बघू शकता इथे पूर्णपणे बॅटर लावून झालेलं आहे. आता तळून घ्यायचं आहे. एकीकडे मी गॅस चालू करून तेलही गरम करून घेतलेलं आहे. आता आपण शेपूच्या भाजीचं भजी तळून घेऊया. तेलही आपलं गरम झालेलं आहे. तर इथे बघू शकता काट चमच्याच्या साहाय्याने शेपूच्या भाजीला बॅटर लावलेलं अलगद हाताने उचलून घ्यायचं. एक्स्ट्राचं बॅटर हलवून काढून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे काट चमच्याच्या साहाय्याने उचलून घ्यायचं. तर एक एक करून तेलात सोडून घ्यायचं. या पद्धतीने सर्व मी शेपूच्या भाजीचं भजी तेलामध्ये सोडून घेणार आहे. तर बघू शकता इथे तेलामध्ये शेपूच्या भाजीचं भजी सोडलेले आहेत. साधारणतः या तेलामध्ये 2 भजी बसलेले आहेत. भज्याला आता पलटी मारून घेऊया. भज्याला पलटी मारून झालेली आहे. दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घेऊया. बघू शकता दोन्ही बाजूनी व्यवस्थित भजी तळून झालेले आहेत. आता एका डिशमध्ये काढून घेऊया. एक एक भजी घेऊन तेल नितळून डिशमध्ये काढून घ्यायचा.
तर याच प्रकारे आता सर्व भजी तळून घेणार आहे. सर्व तळून एका डिशमध्ये मी काढून घेतलेले आहेत. गरमागरम अशी भजी तयार झालेली आहे. तर ही माझी युनिक रेसिपी आहे आणि भरपूर ही भजी क्रिस्पी होतात. तर याच्यातला मी एक भजी दाबून दाखवणार आहे. बघू शकता याचा कुरकुरीत असा आवाज येतोय. भरपूर असे क्रिस्पी होतात, चवीलाही खूप छान लागतात. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.